लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शाळा आणि महाविद्यालयीन आवारात तसेच सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ विक्रीला आळा घालण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी मोहीम उघडण्याबाबत शिवसेनेचे पदाधिकारी गणेश कदम यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तसेच शाळा आणि महाविद्यालय आवारात तसेच सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ विक्रीला आळा घालण्यासाठी मोहीम हाती घेतलेली असून या पार्श्वभूमीवर नाशिक शहर आणि जिल्ह्यातील शाळा महाविद्यालय आवारात अथवा सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ आढळल्यास तात्काळ कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनानं पुढाकार घ्यावा असे आवाहन गणेश कदम यांनी केलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात गणेश कदम यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम यांनी शाळा आणि महाविद्यालयामध्ये ज्या पद्धतीने अंमली पदार्थाचा अनधिकृत वापर त्या ठिकाणी होत आहे त्याला आळा घालण्यासाठी मोहीम राबवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यालाच एक समर्थन म्हणून आम्ही shivsena नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक साहेब यांना या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आम्ही सांगितलं की नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्यसनं असतील त्याचा या ठिकाणी मुलांमध्ये मोठा परिणाम या ठिकाणी शाळा आणि महाविद्यालयात होतो आणि त्या ठिकाणी सर्रास वापर केला जातो. तरी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या याला याच्यावर आळा आणण्यासाठी आपण या ठिकाणी कारवाई करावी. त्याच पद्धतीने काल आणि आज या ठिकाणी आमच्या या निवेदनाला मान देऊन संदीपजी कर्णिक साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि या ठिकाणी चार पाच मुलींना या ठिकाणी आणि मुलांना या ठिकाणी त्यांनी अटकही केली आहे. मला आनंद आणि अभिमान वाटतो की या नाशिकमध्ये ज्या पद्धतीची कारवाई या ठिकाणी चालू आहे अशीच कारवाई त्यांनी शाळा आणि महाविद्यालयाच्या ठिकाणी सुद्धा करावी.
नुकतेच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांनी मोठ्या शहरातील महाविद्यालयांमध्ये तसेच सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांची अनधिकृत विक्री केली जात असल्याची बाब ही अतिशय गंभीर असून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी सर्व सामान्य नागरिक सुरक्षित राहावे यासाठी अंमली पदार्थांच्या अनधिकृत विक्रीला आळा बसवण्यासाठी मोहीम उघडली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामार्फत शहरांमध्ये अशा प्रकारचे कुठलेही पदार्थ आढळल्यास संबंधितांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. दरम्यान अंमली पदार्थ जनजागृतीबाबत शिबिर आयोजित करण्यात येत असून प्रशासनाचं सहकार्य मिळावं अशी विनंती देखील यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी गणेश राजभाऊ कदम यांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.